अल्पावधीतच सर्वांच्या पसंतीस आलेला सर्वांचा लाडका news channel Daksh Times twenty four live. आपला चॅनल सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये नक्कीच आपली प्रतिक्रिया कळवा. श्रीगोंदा येथील नामांकित व उच्च शिक्षित डॉक्टर उत्तम वडवकर यांचे निरामय सहकारी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल गोर गरीब व सर्व स्तरातील रुग्णांसाठी बाह्य रुग्ण तपासणी एकदम मोफत, प्रामाणिक व सेवाभावी स्टाफ, अद्ययावत हॉस्पिटल, चोवीस तास सेवा, नामांकित तज्ज्ञ डॉक्टरांच्या भेटी. अवश्य भेट द्या. डॉक्टर उत्तम वडवकर यांचे निरामय सहकार मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, हॅलिपॅड ग्राउंडजवळ, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम ट्वेंटी फोर लाईव्ह मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत श्रीगोंदा मतदारसंघात आभार व अभ्यास दौरा सुरू. आमदार विक्रम पाचपुते जलजीवन बाजारतळ व रेल्वे थांबा विषय लागणार मार्गी, याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तालुक्याचे नवनिर्वाचित आमदार विक्रम पाचपुते यांनी आपल्या विजयानंतर लगेचच श्रीगोंदा मतदारसंघात आभार व अभ्यास दौरा प्रारंभ केला आहे. यास उत्स्फूर्त प्रतिसाद मतदार नागरिकांचा लाभत आहे. दररोज किमान बारा गावांमध्ये जाऊन नागरिकांशी संवाद साधत त्यांचे प्रलंबित प्रश्न त्याचबरोबर अडीअडचणी जाणून घेत प्रचंड मतांनी विजय प्राप्त केल्यानंतर नागरिकांचे आभार व्यक्त करत आहेत. चांबुर्डी येथील जलजीवन मिशन तसेच विशापूर येथील दुरावस्थेमध्ये गेलेले बाजारतळ रेल्वे थांबा याबद्दल दक्ष टाइम्स ट्वेंटी फोर लाईव्हने आमदार विक्रम पाचपुते यांच्याबरोबर संवाद साधला. त्यावेळेस बोलताना आमदार विक्रम पाचपुते म्हणाले,
की आता आपण आभार दौरा एका सुरू केलेला आहे. आभार दौरा आहे किंवा असं म्हणूयात किंवा अभ्यास दौरा आहे असंही म्हणूयात. काय सांगाल की प्रत्येक गावामध्ये आपण जात आहात, आपले जे मतदार आहे, जे नागरिक आहेत, त्यांचा आपला कसा प्रतिसाद भेटतो?
नाही, प्रतिसाद उत्तम आहे. तुम्ही बघा आत्ता किती, आत्ता दुपारचे दीड दोन वाजले तरी सुद्धा इतक्या मोठ्या संख्येने चांबुर्डीसारख्या गावामध्ये एवढी मोठी संख्या आहे. त्यामुळे प्रतिसाद नक्कीच चांगला आहे आणि लोकही ॲप्रिशिएट करतात. यांनी हा जे आभार दौरा आपण काढला याचं स्वागत केलेलं आहे. आणि मुळात तुम्ही आभा आभार दौऱ्याला अभ्यास दौरा जरी म्हणलं तर ॲक्च्युअलमध्ये तो अभ्यास दौराच आहे. शेवटी मतदारसंघाचे प्रश्न काही एखाद्या व्यक्तीला काही दिवसात कळू शकत नाही. आणि आमच्या आजी म्हणजे दादांच्या आजी ह्या कायम सांगायच्या की शेत माणसाशी बोलतं, पण अट एकच आहे की माणसाने शेतात गेलं पाहिजे. त्यामुळे शेतात गेलं की शेत बोलतं, पीक बोलतं, तसं जनतेत गेलं, गावात मतदारसंघात गेलं, जनता बोलते, तिथली परिस्थिती सांगतात आणि ह्या परिस्थिती आणि जनतेशी बघून तिथल्या काही अडीअडचणी आहेत, तिथल्या काही समस्या आहेत, या जाणून घेऊन त्या कशा सुधारता येईल. कारण आमदार म्हणून आज मला काम करण्याची संधी मिळालेली आहे, याचा फायदा हा मतदारसंघाला झाला पाहिजे. उद्या वरती बोलायची वेळ आली, उद्या शासन दरबारी काही प्रश्न मांडायची वेळ आली तर त्या प्रश्नाची जाण जोपर्यंत त्या प्रश्नांपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत राहणार नाही. त्यामुळे प्रत्येक गावोगावी जाऊन ते प्रश्न जाणून घेणं, तिथली परिस्थिती समजून घेणं, वस्तुस्थिती पाहणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. या दृष्टिकोनातून या दौऱ्याची सुरुवात केली आणि प्रतिसाद उत्तम मिळतोय. आणि आज आता जवळजवळ अडीच पावणे तीन महिने उलटून गेले तरीसुद्धा लोक जल्लोषात स्वागत करतात. हे सगळं या दौऱ्याचं काय परिस्थिती आहे तुम्हाला सांगू शकतो.
काय सांगाल? खरं तर जलजीवन मिशन हा चांभोडीचा खूप जिव्हाळ्याचा विषय झालेला आहे. जनता दरबारामध्ये आम्ही तो प्रश्न उपस्थित केला, ग्रामस्थांनी नगरलाही उपोषण केलं, दक्षच्या माध्यमातून आम्ही पण समितीसमोर उपोषणाला बसलेलो होतो, तरी सुद्धा हा प्रश्न अजूनही प्रलंबित राहतो आहे.
आणि काय झालं आता, एक जे शंभर शंभर कर्मी उपक्रम जो राज्य सरकारने घेतला त्यात जलजीवन मिशन अख्ख्या महाराष्ट्राचा आहेच. त्यामुळे आपण जेवढ्या तीव्रतेने हा प्रश्न मांडतायत तेवढ्याच गंभीरतेने सरकारने घेतलेला आहे आणि सरकार गांभीर्यपूर्वक विचार करत आहे. काही ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरच्या अडचणी आहेत, काही ठिकाणी स्थानिक अडचणी आहेत, काही ठिकाणी स्थानिक हेवेदावे आहेत, ज्याच्यामुळे हे प्रश्न प्रलंबित झालेले आहेत. आता चांबुर्डीचा डिटेल आपण आता सगळे हे जाहीर बोलण्यापेक्षा याच्यावरती मार्ग कसा काढता येईल या दृष्टिकोनात आपण अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि त्या आता सुरुवात झालेली आहे. आणि समजा जर इथे काही यश आलं नाही तर आपण नक्कीच हा शासन दरबारी प्रश्न मांडून याला कसं यश येईल यासाठी प्रयत्न करू.
नागरिकांची एकच मागणी आहे की उन्हाळ्यामध्ये आम्हाला नळाचं पाणी हक्काचं ते मिळावं. मग आपण असं असं म्हणता येईल का की ह्या उन्हाळ्यामध्ये या, या लोकांना नळाचं पाणी मिळेल?
आणि काय झालं, हा प्रश्न जलजीवन मिशन ही आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांची फ्लॅगशिप योजना आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी अनेक म्हणजे सर त्यांचा कन्सेप्टच हा होता की प्रत्येक ग्रामस्थाला, प्रत्येक भारताच्या नागरिकाला हे नळाचं पाणी मिळालं पाहिजे. आता भावना खूप उत्तम होती, पण त्याचं खाली इम्प्लिमेंटेशन किंवा अंमलबजावणी ही त्या स्तराने झालेली ह्या गावात तरी दिसत नाही. तर ती कशी करायची यासाठी आम्ही पाठपुरावा करून त्यात मार्ग काढायचा आमचा प्रयत्न आहे.
या भागातलं विसापूर ही मोठी बाजारपेठ एकेकाळी होती, परंतु आज आपण पाहिलं की बाजाराची खूप अवस्था बिकट झालेली आहे, त्याचे ओटे पण सुद्धा नादुरुस्त झालेले आहेत. त्या अनुषंगानं भविष्यामध्ये तो बाजार पुन्हा चांगल्या पद्धतीनं भरेल अशी अपेक्षा करता येईल का?
नाही करेल, आपण आपला प्रयत्न राहणार आहे. आणि कसं असतं, परिस्थितीनुसार बदलही होत असतात. मधल्या काळामध्ये विसापूरला कनेक्ट होणारे जे रस्ते आहेत त्यांची अवस्था दयनीय झाली होती, दुर्दैवी झाली होती. आणि विसापूरला जी पॅसेंजर ट्रेन थांबत होती ती त्यांच्याही म्हणजे पूर्वी सहा पॅसेंजर ट्रेन्सचे थांबे होते, आता तशी परिस्थिती राहिलेली नाही आहे. तर आता एक एक करून सगळ्या गोष्टी एकत्र होणार नाहीत. बाजारपेठ परत नावारूपाला यायची असेल तर एक तर त्याचं दळणवळण साधन उत्तम पाहिजेत, बाजारपेठेपर्यंत पोहोचायची सोय पाहिजे. त्यामुळे आपण आता सध्या दळणवळणाच्या साधनावरती महत्त्व दिलेलं आहे. त्यामुळे तुम्ही पाहिलं असेल तर विसापूरच्या आजूबाजूच्या सगळ्या रस्त्यांची कामं चालू आहेत. ती झाली तर उद्याच्या दृष्टिकोनातनं दळणवळणासाठी मग एस टी असेल किंवा वैयक्तिक काही ट्रान्सपोर्टने लोकं येणार असेल तर त्यांची सोय होऊन जाईल. आपण त्यानंतर एस टीच्या फेऱ्या कशा वाढतील यासाठी पाठपुरावा करू. त्याचबरोबर केंद्र सरकारच्या माध्यमातून हे विसापूरला एक परत एकदा पॅसेंजर्स कशा थांबतील हाही प्रयत्न आहे. आणि माझा वैयक्तिक प्रयत्न, आता नव्याने राज्य सरकार जेलसाठी काही एक नवीन त्यांनी जी आरसुद्धा आणलेला आहे, ज्याच्यामध्ये जेलचं जे डेव्हलपमेंट होईल किंवा म्हणजे जेलची जी दयनीय अवस्था आपल्याकडे झालेली आहे ती सुधारणा करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न आहे. ती झालं तरीसुद्धा म्हणजे जर जेल जरी असलं तरी त्याचं किती नाही म्हणलं तर डायरेक्ट इनडायरेक्ट बाजारपेठेवर परिणाम होत असतो. तर त्याचंसुद्धा डेव्हलपमेंट आपण हाती घेतोय. तसं आम्ही आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांशी चर्चाही केलेली आहे आणि त्यांनी मान्य करून तीही सुरुवात केलेली आहे. त्याचबरोबर आपल्याकडे एक बेगर्स होम ह्या परिसरामध्ये आहे. ते बेगर्स होमसुद्धा भिक्षेकरी गृह ज्याला आपण म्हणतो, त्या भिक्षेकरी गृहाला सुद्धा कसं नीट करता येईल आणि त्याची स्ट्रेंथ कशी वाढवता येईल, कारण शेवटी बाजारपेठ काय फक्त गावावरती अवलंबून नसते, गावाशी असणारा व्यवहार व्यवसाय याच्यावरती ते अवलंबून असते, गावाला जोडणारे रस्ते दळणवळण याच्यावरती अवलंबून असते आणि जनतेचा असणारा बाजारपेठेवरचा विश्वास. आता ह्या सगळ्या गोष्टी एक एक करून आपल्याला वाढवाव्या लागणार, पण सगळ्या गोष्टी एकदम होणार नाहीत, पण सुरुवात आपण केलेली आहे.
आता आपलं भारतीय जनता पार्टीचं सरकार गल्लीपासून दिल्लीपर्यंत आहे, त्याचं गमक नेमकं आपलं उमजलेलं असेल, सदस्यता नोंदणी सुरू आहे, त्या अनुषंगाने आपण काय सांगाल?
हे आम्ही सगळ्यांनाच आवाहन करतोय. पक्षाचं प्राथमिक सदस्य व्हायला सगळ्यांना संधी आहे. फक्त सक्रिय सदस्य ज्यांनी पक्षात आधी काम केलेलं आहे किंवा ज्यांना पक्षाच्या तालुका अध्यक्ष जिल्हा अध्यक्षांची शिफारस असेल अशीच लोक सक्रिय सदस्य होऊ शकतात. आम्ही ते आव्हान केलेलं आहे. आणि शेवटी काय होतं, पक्षाचे विचार लोकांना पटायला लागलेत म्हणून तर सरकार आज गल्लीपासून दिल्ली परत आहे. तुम्ही मला सांगा, ज्यावेळेस महाराष्ट्रात निकाल लागला त्यावेळेस ई व्ही एमची चर्चा होत होती, त्याच्या आधी लोकसभेचा निकाल लागला त्यावेळेस ई व्ही एम विसरले होते. पण आता ज्यावेळेस एवढा मोठा दणका दिल्लीत बसला, आता ई व्ही एमचं कोणी चर्चा करत नाही, कारण ती वस्तुस्थिती आहे. आणि मुळात म्हणजे आता जनतेलाही जे पाहिजे ते दिसतंय आणि आता त्या अनुषंगाने आमची जबाबदारी वाढलेली आहे. आता आम्ही कामाला लागलोय आणि यमक आम्हाला जरी उलगडलं असेल तर ते विरोधकांना सांगण्यात काही अर्थ नाही, कारण त्यांना जर कळालं असतं तर त्यांचंही सरकार आलं असतं, त्यांचाही पक्ष सत्तेवर आला असता.
आपण नवीन सदस्य होण्यासाठी आमच्या नागरिकांना कसं आवाहन कराल?
नाही, माझी सगळ्यांना विनंती आहे, भारतीय जनता पार्टी हा सगळ्यांसाठी पक्ष स्वागत करणारा पक्ष आहे आणि आपल्या सगळ्यांचं या पक्षामध्ये स्वागत आहे. आपण अठ्ठ्याऐंशी शून्य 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 वीस चोवीस या फोन नंबरवरती संपर्क करून सदस्य होऊ शकता. सदस्य झाल्यानंतर मात्र तुम्हाला सक्रिय सदस्य करायची जबाबदारी किंवा ती संधी देण्याची जबाबदारी ही तालुका अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष, जे प्रमुख प्रतिनिधी आहेत किंवा गावातले प्रमुख नेते मंडळी आहेत यांच्या सूचनेनुसारच सक्रिय सदस्य होतील. प्रत्येक बूथवरती आपण तीन सक्रिय सदस्य करणार आहोत. तीनशे पंचेचाळीस बूथ आपल्याकडे आहेत, त्यामुळे हजारोहून जास्त सक्रिय सदस्य आपल्या मतदारसंघामध्ये अपेक्षित आहेत. त्या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न चालू आहे.
आपल्याला प्रदेशाने दिलेलं लक्ष आणि आता आपण पूर्ण करतात लक्ष, यामध्ये काय सांगाल? आपण कुठपर्यंत पोहोचला आहात?
आता आमचा कालचा आकडा हा एकोणपन्नास हजारापर्यंत गेला होता आणि आपल्याला एकोणसत्तर हजार करायचा आहे. तो आजच अचीव, आज किंवा मॅक्सिमम उद्यापर्यंत अचीव होऊन जाईल, कारण आपल्याला कमी वेळात काम जास्त करायची सवय. सोळा दिवसात आम्हाला जर आमदारकी आम्ही गाठू शकतो तर सदस्य तो काय ते शंभर टक्के करूयात.
shrigonda मतदारसंघातील नागरिकांचे असलेले प्रश्न जाणून घेऊन तातडीनं त्यावर तोडगा काढून मतदारांनी आमदारकीची दिलेली संधी तिचं सोनं करणार असल्याचं आमदार विक्रम पाचपुते यांनी मत व्यक्त केलं. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.